मित्रांनो, हा व्हिडिओ बीड जिल्ह्यातील असून लिंबागणेश या गावामधील आहे आणि शेतकरी उन्हाळ्यामध्ये कचरा जाळण्याच्या नावाखाली किंवा बांध जाळण्याच्या नावाखाली लाखो झाडांना अगदी जाळण्याचं काम करत आहे. लक्षात ठेवा, उन्हाळ्यामध्ये जे प शेतीतील जो कचरा आहे, पाचरट आहे वगैरे किंवा कपाशीचं वेगवेगळ्या पिकांचं जे अवशेष आहे ते जाळण्याच्या नादामध्ये, बांध जाळण्याच्या नादामध्ये शेतकरी लाखो झाडांना जाळण्याचं काम करत आहे आणि अशामध्ये हा वड जळालेला आहे. तीनशे वर्षापूर्वीचा हा वड आहे आणि मित्रांनो, हे खूप खूप भयानक आहे. येणाऱ्या काळामध्ये सजीव सृष्टी यामुळे धोक्यामध्ये येणार आहे, माणसाचं जीवन धोक्यामध्ये येणार आहे. आताच वेळीच जर माणूस सावध नाही झाला तर येणारा काळ फार भयानक आहे. ऐका.
बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील बस स्थानकावरील गेल्या अडीचशे तीनशे वर्षापासून कित्येक पिढ्यांचा साक्षीदार असणारा हे वडाच्या झाडांना आज पेट घेतलाय. सकाळी कोणीतरी या ठिकाणी जवळपासचा कचरा जाळला आणि त्यामुळे पेट घेतलाय. त्यांना आगीनं एवढं भीषण रूप धारण केलंय की बकेटने किंवा चरीने पाणी घालून ते आग विझू शकत नाही. नगर परिषदला बीडला फोन केलेला आहे, अग्निशामक दलाला, की या ठिकाणी असं झालं आहे, ते येतो म्हटलेत, परंतु तो येईपर्यंत, कारण की आता आग खूप मोठी पोहोचलेली आहे आणि वड वाचेल का नाही याची शंका. आम्ही वारंवार शेतकऱ्यांना सांगतो, सगळ्यांना सांगतो की बाबा उन्हाळ्याचे दिवस आहेत, कचरा पेटवू नका, बांध पेटवू नका. संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हटले की वृक्षवल्ली आम्हासोरे, पण शेतकऱ्यांबरोबर ग्रामस्थांनाही याचा विसर पडला आहे. आणि भविष्य काळामध्ये जिथं झाडे जगवा झाडे लावा म्हणत असताना एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर नागरिकांनी दुर्लक्ष केलं तर भविष्य काळामध्ये मोठ्या संकटांना सगळ्याच पुढच्या पिढीला सामोरं जावं लागणार.